सियावर रामचंद्र की जय. महर्षी वशिष्ठांच्या आश्रमामध्ये जेवण करून तृप्त झालेल्या विश्वामित्राला कामधेनूची लालसा होते आहे आणि ही कामधेनू आपल्याकडं असावी असं वाटतंय. विश्वामित्र ती कामधेनू वशिष्ठांना मागतात, पण ते नम्रपणे नकार देऊन हेच माझं सर्वस्व असल्याचं सांगतात आणि इथे विश्वरथाला राग येतोय. शतानंद विश्वामित्रांची कहाणी रामचंद्रांना सांगताना वशिष्ठ आणि विश्वामित्रांच्या संघर्षातील एक महत्वाचा मुद्दा सांगताय. विश्वरथाला राग येतोय, हा ब्राह्मण माझं नाकारतोय, तेव्हा ते विश्वामित्र वशिष्ठांनाच सांगतायत, हे ब्राह्मणा, तुझी ही गाय मला दिलीस तर त्याच्या बदल्यात तुला मी कैक हत्ती देईन, धनधान्य देईन, इतकं धान्य देईल की वर्षानुवर्ष जगता येऊ शकेल, धन देईल, तू समृद्ध होशील, आणखी गायी देईल, विपुलता असेल तुझ्याकडे धनधान्याची, ते मला द्यावं. वशिष्ठ म्हणतात, मला ते घेऊन करायचंय काय? माझी ही गाय माझ्या रोजच्या गरजा भागवू शकत असेल तर मी कशासाठी देऊ तुम्हाला? एक माणूस भरलं पोट आहे हा, एक माणूस प्रचंड संतापतोय आणि म्हणतोय की हा देत नाही, मी घेऊन जाणार, मी राजा आहे. मी कोण आहे? मी राजा आहे आणि राजाला नाही म्हणण्याचा अधिकार याला कसा असू शकतो? एका सामान्य भिक्षुकाला, एका सामान्य तपश्चर्याला, तपश्चर्या करणाऱ्या एका साधूला असा कसा अधिकार असू शकतो? प्रचंड संतप्त होऊन विश्वामित्र म्हणजे महाराज विश्वरथ बलपूर्वक ती गाय ताब्यात घेतात. सैनिकांना सांगतात, घ्या रे ताब्यात आणि चला पुढे. विश्वशिष्ठांच्या आश्रमात बांधलेली गाय विश्वामित्रांचं सैनिक ताब्यात घेतो आणि तो पुढे निघतो. एवढ्यात त्या गायीला जाणीव होते की आपल्याला आपल्या स्वामीपासून तोडलं जात आहे. कामधेनूला वाचा फुटते आणि ती कामधेनू बोलू लागते, महर्षींनी माझा त्याग केला काय? मी महर्षींचा असा कोणता अपराध केला होता त्यामुळे महर्षींनी माझा त्याग करून मी आपल्याला दिलाय? वशिष्ठांना ही वेदना कळते. ते म्हणतात, हे मा कामधेनू, मी तुझा त्याग केलेला नाही, तू माझा कोणताही अपराध केलेला नाही. हा राजा बलपूर्वक तुझं हरण करून माझ्याकडून घेऊन जातोय. कामधेनूच ती प्रचंड शक्तिशाली कामधेनू, ती तिला बांधलेल्या कर्मचाऱ्यांना, राजकर्मचाऱ्यांना झटका देते आणि वशिष्ठांच्या जवळ येऊन थांबते. एक गाय सुद्धा आपल्या सैनिकांना परास्त करते आहे याचा संताप विश्वरथाच्या मनामध्ये अजून अधिक येतोय आणि आपल्या सैनिकांना आदेश दिला जातोय, परास्त करा या वशिष्ठाला आणि घेऊन चला गाय. बघा, तिथे विश्वरथ आपल्या 100 पुत्रांच्या सह आलेला आहे, सैनिकांच्या सह आलेला आहे. परास्त करा असा आदेश देतोय आणि एका घनघोर युद्धाचा प्रारंभ होणार आहे. वशिष्ठांच्याकडे कुठलं आलंय सैन्य? ज्या क्षणी वशिष्ठांचं सैन्य वशिष्ठांच्या आश्रम, विश्वामित्रांचं सैन्य वशिष्ठांच्या आश्रमातल्या लोकांवर तुटून पडतं, त्या क्षणी ते ब्राह्मण सगळे पळून जातात, सैरा वैरा धावायला लागतात. आणि तेवढ्यात कामधेनू आपल्या बलाने वशिष्ठांच्या सांगण्यावरून पल्लव वीरांची निर्मिती करते आणि हे पल्लव वीर विश्वामित्रांच्या सैन्यावर तुटून पडतात. अर्थात पल्लव वीरांच्या सोबतचा त्यांची संख्या बघता पल्लव वीर परास्त होऊ लागतात, ते घायाळ होतात. तेव्हा हीच कामधेनू अजून शक नावाचे वीर तयार करते. पल्लव, शक या सगळ्यांच्या युद्धात सुद्धा विश्वामित्र भारी पडतात. तेव्हा मात्र कंबोज वीरांचा निर्मिती केली जाते. आता जे कंबोज आहेत ना सगळे, ते सगळे कंबोज, शक, पल्लव हे कामधेनूंचे पुत्र, त्यांच्याकडून निर्माण झालेले वीर लक्षात ठेवा. या कंबोज वीरांचा निर्मिती कामधेनू करते आणि मग एक घनघोर युद्ध होतं. घनघोर युद्ध. या घनघोर युद्धात विश्वामित्रांच्या सैन्याचा पराभव तो होतोच होतो, पण विश्वरथाचे म्हणजे विश्वामित्रांचे जे एकूण 100 पुत्र यात सहभागी झालेले असतात, त्या 100 पुत्रांचा एक सोडून मृत्यू होतो, फक्त एक उरतो आणि 99 पुत्र मृत्युमुखी पडतात. आपला पराभव, पुत्रांचा मृत्यू आणि एका ब्राह्मणाची प्रचंड शक्ती बघून विश्वामित्र हतबल होतात, हताश होतात आणि ते विचार करू लागतात की हे काय आहे, एवढं शक्तिशाली तर मलाही व्हावं लागेल. आणि हे शक्तिशाली होणं म्हणजे काय आहे, तर तपश्चर्या करून ती ब्रह्मशक्ती प्राप्त केली पाहिजे, हे विश्वामित्रांच्या लक्षात येतं. आणि मग आपल्या शिल्लक राहिलेल्या पुत्रावर कन्नौज राज्याची जबाबदारी विश्वामित्र सोपवतात आणि महादेवाची आराधना करायला निघतात. अनेक वर्ष महादेवाची आराधना केल्यानंतर यांना महादेव प्रसन्न होतात आणि मग विश्वामित्र महादेवाला मागतात की वेद पुराण, पुराण नव्हतंच त्यावेळी, वेद उपनिषद याच्यातलं सगळं ज्ञान मला दे आणि असं बळ दे की ज्या बळाने मी कुणालाही परास्त करू शकेल.
महादेवही या तपश्चर्येनी प्रसन्न झालेले असतात आणि तो तसा आशीर्वाद विश्वामित्रांना देतात आणि आपल्या ज्ञानाच्या आणि बळाच्या सामर्थ्यावर आता वशिष्ठांची दाखवतो म्हणून विश्वामित्र निघतात. ज्ञान मिळालंय, बळ मिळालंय, अपमान विसरलेला नाहीये. वशिष्ठांचा पराभव करण्यासाठी ते निघतात आणि वशिष्ठांच्या आश्रमावर सरळ हल्लाच करतात. आपल्याकडे साधनेने मिळवलेल्या एक एक अस्त्राचा वापर वशिष्ठांवरती केला जातो, पण वशिष्ठ ही कमालीचे शक्तिशाली ब्राह्मण ऋषी जे या सगळ्या अस्त्रांचा पाडाव करतात. एकही अस्त्र वशिष्ठांना धक्का पोचवू शकत नाही, एकही अस्त्र. अशा वेळी शेवटचा उपाय म्हणून विश्वरथ, जे विश्वामित्राकडे वाटचाल चालू आहे, रामा शतानंद सांगतायत, काय ते विश्वामित्र, रामा या विश्वामित्रांनी शेवटी ब्रह्मास्त्र काढलाय. विश्वरथाच्या ब्रह्मास्त्राला बघितल्याबरोबर सगळी सृष्टी थरथर कापू लागते, कारण महाभयंकर विनाशकारी असं हे ब्रह्मास्त्र आता काय संहार घडवून आणेल आणि वशिष्ठ त्यापुढे टिकतील का, हाच प्रश्न आहे. खरं तर ब्रह्माचे पुत्र वशिष्ठ आणि त्या वशिष्ठांवरच ब्रह्मास्त्र चालवायचं आहे. विश्वामित्रांनी खरं तर आपल्या पुत्राच्या हत्येनंतर त्यांच्याच पित्याकडून वशिष्ठांची हत्या करायचं ठरवलेलं दिसतंय आणि ते ब्रह्मास्त्र चालवलंय. वशिष्ठांच्या वरती ब्रह्मास्त्र निघालंय तेव्हा वशिष्ठांनीही आपल्या सामर्थ्याच्या जोरावर एक विराट रूप घेतलंय. रंध्रा रंध्रातून अग्नी बाहेर पडतोय असं वाटू लागलंय आणि दोन्हीही अग्नींच्या ज्वाळांनी अख्खी सृष्टी भयकपित झाली आहे, भयकपित झाली आहे. वशिष्ठांच्या या रूपाकडे बघून देवदेवता सुद्धा आश्चर्यचकित झाल्यात, कारण एवढं साधनेनं मिळालेलं हे बळ वशिष्ठांनी आत्ता दाखवायचं ठरवलंय. ब्रह्मास्त्र वशिष्ठांच्या पर्यंत जवळ येतं आणि या ब्रह्मास्त्राला देखील नामोहरम करून वशिष्ठ आपल्यामध्ये सामावून घेतात. एवढ्या सगळ्या तपश्चर्येनी मिळवलेली अस्त्र शस्त्र विद्या वशिष्ठांना पराभूत करण्यासाठी काहीच उपयोगाची ठरत नाहीये, याची सल विश्वामित्रांच्या मनामध्ये प्रचंड आहे, प्रचंड आहे, प्रचंड दुःख वाटतंय. काय केलं पाहिजे, काय झालं पाहिजे म्हणजे मला लोक म्हणतील.
कारण आत्ता सुद्धा एवढं ज्ञान मिळवल्यावर त्यांना हे राजऋषी तुम्हाला नमस्कार असो असंच लोक म्हणायचे. अजूनही राजऋषीच म्हणतात, मला ब्रह्मर्षी महर्षी म्हणत नाहीयेत. याचं दुःख विश्वामित्रांच्या मनामध्ये. याच्यावरचा उपाय एकच, पुन्हा तपश्चर्या केली पाहिजे. इतके असाध्य तप केलं पाहिजे की या तपाने मला ब्रह्मत्व प्राप्त होईल, लोक महर्षी ब्रह्मर्षी म्हणतील, हे घडलं पाहिजे. यासाठी विश्वामित्रांनी हे सगळं सोडून देऊन पुन्हा एकदा तपश्चर्येला जाण्याचा निर्णय घेतलाय आणि तपसाधनेत लीन झालेत. पण ही तपसाधना रामा करू द्यायची की नाही हे देवतांच्या मनामध्ये येत आहे. कारण विश्वामित्रांचं तप साध्य झालं तर काय होईल असे अनेक प्रश्न आहेत. कारण बऱ्याच गोष्टी पुढे अशा घडणार आहेत की ज्या अजून आपल्याला ऐकतानाही वेगळी माहिती मिळाल्याचं वाटणार आहे. आता रामाच्या कुळाशी संबंध कसा, मेनका रंभा यांच्याशी संबंध कसा येतो ते सगळं आपल्या लक्षात येईल. सियावर रामचंद्र की जय.